सिन्नर, डॉक्टरने रुग्णाला परत केले चक्क पंचवीस हजारांचे बिल. नाशिक, महिन्याभरात शहरात डेंग्यूच्या रुग्णसंख्येत तिपटीने वाढ. नाशिक, पोलीस अंमलदाराच्या बदलीसाठी मागितले पस्तीस लाख. नवी दिल्ली, सैन्याला कारवाईसाठी मोकळीक दिली: नरेंद्र मोदी. मुंबई, पुढील दोन दिवस सह्याद्री पर्वतरांगेत मुसळधार पाऊस. अमरावती, नागपंचमीच्या दिवशी अमरावतीत मीठ भाकर आंदोलन. बुलढाणा, गायचोरीच्या संशयावरून दलित युवकाला मारहाण. वसई, ऑनलाईन गेमच्या व्यसनापायी मुलाकडून आईची हत्या. बीड, माजलगाव धरणात अद्यापही सोळा टक्केच पाणीसाठा. सांगली, नागपंचमीनिमित्त शिराळाकरांनी केली जिवंत नागांची पूजा.